महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटना amravati जिल्हा यांच्या वतीने जिल्ह्यातील पोलीस पाटील संघटित करण्याकरता हॉटेल आदर्श amravati येथे 25 डिसेंबरला जिल्हास्तरीय बैठक राज्य अध्यक्ष महादेव नागरगोजे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. या कार्यक्रमात amravati जिल्हा अध्यक्ष राहुल उके पाटील यांच्या संकल्पनेतून कर्तव्यदक्ष आदर्श जिल्हा पोलीस पाटील पुरस्कार देण्यात आले. गेल्या वर्षभरात अतुलनीय कामगिरी करणारे पोलीस पाटील कमलसिंग वाघमारे दाबका धारणी, नितीन गोरले पथरोट अचलपूर, योगेश फुके येणस नांदगाव खंडेश्वर, वनिता रामटेके जालनापूर चांदूर बाजार सन्मानित झाले. मेळघाट अतिदुर्गम क्षेत्र मानले जाते. येथीलच धारणी तालुक्यातील डाबका पोलीस पाटील कमलसिंग वाघमारे नेहमी गावातील प्रत्येक बाबीकडे विशेष लक्ष देऊन गावात कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्याच्या दृष्टिकोनातून नेहमी प्रयत्नशील असतात. वेळोवेळी धारणी पोलीस स्टेशनला सहकार्य आणि तेथील पोलीस उपविभागीय अधिकारी तसेच पोलीस निरीक्षकांच्या मार्गदर्शनाखाली अनेक उल्लेखनीय कामगिरी बजावली. त्यालाच अनुसरून कमलसिंग वाघमारे यांना त्यांच्या कर्तव्यदक्ष पोलीस पाटलाची कामगिरी बघून सन्मानित करण्यात आले. या सन्मान प्राप्तीनंतर कमलसिंग वाघमारे यांचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे. पोलीस पाटलांना कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी amravati जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष सुरेखा ठाकरे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले. यावेळी विचारमंचावर महाराष्ट्र राज्य अध्यक्ष महादेव नागरगोजे पाटील, जिल्हाध्यक्ष राहुल उके पाटील, नारायण ढवळे पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हा कार्यकारी अध्यक्ष संदीप पाटील सोळंके यांनी तर आभार प्रदर्शन अभिजित चौधरी जिल्हा संघटक यांनी केले. या कार्यक्रमात जिल्हा कार्यकारिणी आणि जिल्ह्यातील धारणी, चिखलदरा, दर्यापूर, वरुड, तिवसा, भातकुली, अंजनगाव सुर्जी, चांदूर बाजार, अचलपूर, चांदूर रेल्वे, धामणगाव, मोर्शी तालुक्यातील सर्व तालुका अध्यक्ष व पोलीस पाटील उपस्थित होते. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.